नमस्कार, मी संजना करवीर तुमचं स्वागत करते गणेशोत्सव सिरीजमध्ये पालघरचे बाप्पा. आज मी चालली आहे वृंदावन पार्क इथल्या पालघरच्या राजाच्या दर्शनाला.
palghar मधल्या या प्रसिद्ध बाप्पाची स्थापना श्री मकरंद पाटील यांनी 2004 साली केली. भव्य दिमागदार असा आगमन सोहळा व वातानुकूलित मंडप हे या बाप्पाचं वैशिष्ट्य. 1.5 महिन्या आधीपासून सजावटीचं काम सुरू होतं व प्रत्येक वर्षी नवनवीन देखावा साकारला जातो. या 22व्या वर्षी हिऱ्यांनी नटलेला बाप्पा, मखमली पडदे, काचेचे झुंबर व आलिशान बैठक असा या बाप्पाचा राजेशाही थाट आहे. 11 दिवसाच्या या बाप्पाच्या दरबारात आरती व दर्शनासाठी भाविकांची गर्दी असते. पालघरचा राजा हा वृंदावन पार्कच्या एकात्मतेचं प्रतीक असून इथले सर्व ग्रामस्थ मंडळाच्या कामात व जागरणात हिरहिरीने भाग घेतात. महिला मंडळाचे भजन तसेच फोटोग्राफी व रील स्पर्धा सुद्धा आयोजित केल्या जातात. 10व्या दिवशी सत्यनारायणची पूजा व महाप्रसाद असतो. विसर्जनाला सर्वांना मंडळातर्फे कुर्ते दिले जातात व वाजत गाजत बाप्पाला निरोप दिला जातो.
तर भेटूया पुढच्या भागात पालघरच्या आणखी एका बाप्पाच्या दर्शनाला. बोला Ganpati Bappa moraya.